नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ना साधं सिंपल फक्त बनवणार आहोत, बाकी न झंझट करता किंवा जेव्हा आपल्याला खरंच कंटाळा येतो ना, काही जास्त बनवायची इच्छा नसते, हलकं फुलकं खायचं असतं, त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने ही डाळ दोडक्याची रेसिपी बनवू शकता. बघा इथे मी दोडका घेतलेला आहे, म्हणजे शिरोळे जे असतात ना त्यालाच बोलतात दोडका, आणि तुमच्याकडे काय बोलत असेल तर नक्कीच सांगा. आम्ही त्याला दोडका किंवा शिरोळे असं म्हणतो. त्याच्यामध्ये आपण मस्त सोलून घेतलेलं आहे. पूर्णपणे सोलायचं नाही आहे, थोडं थोडं त्याच्यामध्ये ते ग्रीन असतं ना, फक्त त्याच्या शिऱ्या ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि थोडंसं पाट असतो ना, तेव्हा तो जेव्हा चावतो ना तेव्हा त्याच्या दाताखाली येतं ना, ते छान वाटतं खायला. त्याच्यामुळे पूर्ण एकदम ग्रीनिश जो भाग असतो तो पुरा काढायचा नसतो, थोडंसं हे करायचं आणि बाकी नंतर चिरून घ्यायचं आहे छोटे छोटे पीसेसमध्ये. त्यानंतर मुगाची डाळ इथे मी वापरलेली आहे, ती भिजत ठेवलेली आहे थोडा वेळ, जेणेकरून छान भिजली की पटकन आपल्याला बनवता येईल. आणि आता हे मी ही झटपट असं म्हणजे जेव्हा खरंच कंटाळा येतो त्यावेळी बनवते, त्याच्यामुळे कुकरमध्ये बनवते, जेणेकरून 1-2 शिट्टीमध्ये इझिली तयार होईल. कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण ठेचलेला, कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत, छान परतवायचं आहे तेलामध्ये लसूण आणि कढीपत्ता. आणि मस्त अशी मुगाची डाळ भिजलेली आहे, दोडका आहे, शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि त्याच्यामध्येही पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे आपण किती घट्ट पाहिजे आपल्याला, पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. सुकं किंवा घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल, आपण फक्त भाताबरोबर खाण्यासाठी फक्त पातळ पाहिजे असेल तसं हे करू शकता. किंवा ह्याच आता सुकी थोडीशी बनवली ना, मी आता मस्त लपलपीत बनवते आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवला ना, तुम्ही अगदी भाकरी चपातीबरोबरही खाऊ शकता. मी इथे फक्त आता भाताबरोबर बनवलेली आहे. आणि इथे बघा आपलं मस्त लसूण आणि कढीपत्ता छान परतल्यानंतर इथे टाकलेला आहे मी टोमॅटो, एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून, छान परतवून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेले आहे. बेसिक मसाले जे असते आपल्याला ना, माझ्या जास्त तुम्ही रेसिपी तुम्ही बघितल्या असेल, जे आपले घरातले बेसिक मसाले आहेत ना, हळद, लाल तिखट, धनाजिरा पावडर किंवा गरम मसाला ह्याच वापरून गेलेल्या असतात, त्यामुळे इझिली कोणालाही बनवता येतील अशा रेसिपी आहेत या. मी आत्ताही तेच वापरलेलं आहे, हळद, लाल तिखट, त्यानंतर धनाजिरा पावडर टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला. आणि हे आहे आपलं गोड वाटण, जे कांदा खोबरं भाजून जे बनवलेलं असतं ना, आमच्यासारख्या कोकणी माणसांच्या घरात हे प्रत्येकाकडे भेटेल, म्हणजे 8 दिवसाचं तरी बनवलेलं असतं, बिना पाण्याचा वापर करता वगैरे, अजिबात पाणी वापरत नाही याच्यामध्ये. त्यामुळे मस्त असं तयार असतं वाटण, 8 दिवस तरी आपल्याला पुरेल असं एवढं बनवून ठेवू शकतो आपण, फ्रीजमध्ये वगैरे स्टोअर करू शकतो. आणि आता हे वाटण टाकून घेतलेलं आहे, थोडंसं एक चमचाभरच टाकलेलं आहे, कारण का मी घट्टसरच बनवते आहे, पातळ नाही. आणि त्याच्यामुळे वाटण टाकल्यानंतर छान असं तेलावर परतवून घ्यायचं आहे थोडंसं एखाद मिनिटभर. आणि त्याच्यानंतर आपण जो दोडका आहे तो आपण छान असा धुवून घ्यायचा आहे, 2 ते 3 पाण्यातनं तो टाकायचा आहे. पहिले व्यवस्थित मिक्स करायचा आहे बाकीच्या मसाल्यांमध्ये, कांद्या म्हणजे टोमॅटो वगैरे टाकलेला आहे, कांदा नाही वापरलेला आहे मी याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तर वापरू शकता.
आणि त्याच्यानंतर दोडका छान मिक्स झाल्याच्यानंतर डाळ धुवून घ्यायची आहे छान अशी 2 ते 3 वेळा. आणि त्याच्यानंतर मुगाची डाळ जी आहे ती याच्यामध्ये, इथे तुम्ही अशी मुगाचीच डाळ पाहिजे असं कुठे काही नाही आहे, कोणतीही डाळ वापरू शकता, तुरीची वापरू शकता, चण्याची वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार कोणतीही डाळ वापरू शकता. इथे मी इथे वापरलेली मुगाची डाळ आहे. आणि छान अशी डाळ धुवून टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता टाकूया याच्यात थोडंसं पाणी. अगदी बघा जेवढं आपली भाजी आहे ना, डाळ आहे, तेवढ्या ह्याच्याबरोबरच टाकलेलं आहे. आणि असं बघायला गेलं तर फक्त छोटा पेलाभर एवढंच टाकलेलं आहे पाणी, कारण का मी बोलली ना दोडक्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि मला जास्त पातळ करायची नाही आहे, तेवढ्यापुरतीच बनवायची होती, म्हणजे घट्टसर अशी, त्याच्यामुळे मी पाण्याचा वापर जास्त करत नाही आहे. आणि मुगाची डाळ भिजलेली असल्यामुळे हे पाणी टाकलेलं आहे, थोडंसं परत दोडक्याचं पाणी सुटणार, त्याच्यामध्ये ती बरोबर शिजून जाते 1 ते 2 शिट्ट्यामध्ये, त्याच्यामुळे मी जास्त पाणी वापरलेलं नाही आहे. छान मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं आपल्या आवडीनुसार लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. आणि इथे बघा मस्त मीठ टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आणि याच्यानंतर आपण याला झाकण लावून फक्त एका शिट्टीतही होईल किंवा 1 किंवा 2 शिट्टी तुम्ही वापरू करू शकता. जर हाय फ्लेमवर ठेवला तर 2 करा आणि जर लो टू मीडियम फ्लेमवर ठेवला तर 1 करा. मी तशा पद्धतीने फक्त हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेतल्या, पटापट होत्या आणि मस्त अशी आपली डाळ दोडका तयार झालेला आहे. गरम गरम भातावर मस्त असं सर्व केलेलं आहे आणि खरंच इतकं डिलिशियस लागतं ना की ह्याच्याबरोबर आपल्याला कशाचीही गरज लागत नाही. अगदी तोंडी लावायला पण आपल्याला पापड लोणचं काहीच गरज लागत नाही, इतकी भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे आणि खायला खरंच खूप टेस्टी लागते हा डाळ दोडका. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आपण आपल्या Vaishu's Kitchenमध्ये. नक्की भेट द्या. Thank you so much.